नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी आयर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. सध्या राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. अनेक ठिकाणी मेघगर्जना देखील होत आहे. परंतु आपण इथून पुढचा हवामानाचा अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या आपण या मॅपमध्ये पाहू शकता विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान आपल्याला एक हलके पावसाचे क्षेत्र दिसत आहे आणि जो कमी दाब विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाला होता तो आपल्याला आता दिल्ली व मध्य प्रदेश या भागांमध्ये दिसत आहे. त्या ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित पाऊस पडत आहे. परंतु आपण राज्यातील एक सप्टेंबरपासूनचा हवामान अंदाज बघणार आहे. जी एफ एस मॉडेलचा आपण सर्वप्रथम अंदाज घेणार आहे. तर एक सप्टेंबरला बघायला गेलं तर आपण पाहू शकता कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस दिसणार आहे. तर तसंच दोन सप्टेंबरचा अंदाज बघायला गेलं तर कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस राहील. त्याचबरोबर घाटमाथ्यांवर देखील जोरदार पाऊस राहील. मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आता तीन सप्टेंबरचा अंदाज पाहायला गेलं तर आपल्याला उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर उत्तर विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग आणि विदर्भाचा संपूर्ण भाग या ठिकाणी आपल्याला तुरळक व हलका पाऊस दिसणार आहे. परंतु चार सप्टेंबरला कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस झालेला दिसणार आहे. आता हेच वातावरण पाच सप्टेंबरला अतिवृष्टीचं रूप घेणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला हा पाच सप्टेंबरला दिसेल. सहा सप्टेंबरला देखील ते वातावरण कायम तिथे राहणार आहे. म्हणजे त्या वातावरणाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्रात आपल्याला दिसत आहे सहा सप्टेंबरपर्यंत. सात सप्टेंबरला देखील त्या वातावरणाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, विदर्भाच्या काही भागामध्ये दिसत आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता असा सात सप्टेंबरचा अंदाज पाहायला गेलं तर राज्यातून मराठवाडा आणि विदर्भ, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातून पाऊस उघडतोय आणि आठ सप्टेंबरला राज्यातून पाऊस हा माघार घेत आहे. फक्त कोकण किनारपट्टीच्या काही भागात पाऊस पडत आहे. तर ह्या मॉडेलचा अंदाज आपण सविस्तर बघू जरा. एक तारखेला बघायला गेलं तर आपण पाहू शकता संध्याकाळच्या सत्रात नांदेड, त्याचबरोबर अकोला, त्याचबरोबर इकडं बीड, लातूर, त्याबरोबर चंद्रपूर, अमरावती ह्या भागांमध्ये आपल्याला संध्याकाळच्या सत्रात देखील एक सप्टेंबरला पाऊस दिसत आहे. म्हणजे त्यानंतर दुपारनंतर बघायला गेलं तर दुपारनंतर ह्या वातावरणात वाढ होईल आणि राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. तर बघायला गेलं तर आपण पाहू शकता नागपूरचा उत्तर दक्षिण, त्याचबरोबर पूर्व पश्चिम सर्व भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसतोय. इकडं करंजा, त्याचबरोबर इकडं अमरावतीचा काही भाग, अकोल्याचा देखील काही भाग, अकोल्यात शेतकरी पावसाला कंटाळणार आहे याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. अमरावतीच्या देखील काही भागांमध्ये एक तारखेला दुपारनंतर आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसेल. त्याचबरोबर इकडं जळगाव, अकोला, शेवगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही भाग, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला एक तारखेला दिसणार आहे. त्याचबरोबर इकडं जामखेड, बीड, मालेगाव ह्या पैठण, पैठणच्या काही भागांमध्ये हलक्या ते तुरळक स्वरूप स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला एक तारखेला दिसेल. त्याचबरोबर विदर्भात फक्त ह्या पावसाचा एक तारखेला जोर हा अधिक स्वरूपाचा राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता जसा जसा हा पाऊस भाग बदलत पडणार आहे हे देखील एक शेतकऱ्यांनी समजून घ्यायचे. दोन तारखेचा अंदाज पाहायला गेलं तर विशाखापट्टणमच्या दरम्यान आपल्याला एक हलका कमी दाब सक्रिय झालेला दिसत आहे आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला नांदेड, त्याचबरोबर वाशिम, त्याचबरोबर इकडं जामखेड, त्या उमरखेड, त्याचबरोबर अलिबाग, त्याचबरोबर आपण पाहू शकता इकडं निर्मल, बीड, म्हणजे मराठवाड्याचा जो भाग आहे ना त्या भागांमध्ये आपल्याला ह्या पावसाचा अतिशय जोरदार ते अति जोरदार काही ठिकाणी अतिवृष्टी देखील झालेली दिसणार आहे. दोन तारखेला ह्या पावसाचा प्रभाव मराठवाड्यात अधिक राहील, त्याचबरोबर विदर्भात देखील अधिक राहील, परंतु मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला ह्या पावसाचा प्रभाव हा कमी स्वरूपाचा राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे राज्यात पाऊस मात्र उघडलेला नाही, पाऊस हा जोरदार पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. शेतकरी पावसाला कंटाळणार आहे, हा पाऊस भाग बदलत त्याचबरोबर विजांच्या कडकडासहित मेघगर्जनेसहित पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. पश्चिम महाराष्ट्रात देखील या पावसाचा प्रभाव आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा दिसणार आहे. त्यानंतर तीन तारखेला बघायला गेलं तर आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात प-, पावसाचे वातावरण हे तीव्रता रूप घेत आहे आणि तेच तीन तारखेचं वातावरण आपण पाहू शकता विदर्भ, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, अकोला, नागपूर या भागांमध्ये आपल्याला तीन तारखेला अमरावती, वाशिम, शेवगाव, जळगाव, त्याचबरोबर मालेगाव ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतोय. तसंच चार तारखेला बघायला गेलं तर हे वातावरण आपल्याला विदर्भ आणि म-, उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे ह्या भागांमध्ये कायम दिसत आहे. फक्त चार तारखेला आपल्याला मराठवाडा त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात पाऊस कमी स्वरूपाचा असणार आहे, याची शेतकऱ्यांनी घ्यायची. आता ह्या मॉडेलने देखील चार तारखेला आपण पाहू शकता इकडं धुळे, श्रीपूर, त्याचबरोबर जळगाव, त्याचबरोबर इकडं नंदुरबार, त्याचबरोबर इकडं मालेगाव, त्याचबरोबर नाशिक, मनमाड ह्या भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी ह्या मॉडेलने देखील झालेली आहे, झालेली दिस दाखवलेली आहे. आता खास करून वाशिमचा देखील काही भाग आहे, उमरखेडचा देखील काही भाग आहे, या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. आता जळगावला मात्र चार तारखेला रेड अलर्ट राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता ह्यो पाऊस छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, त्याचबरोबर नाशिकच्या देखील काही भागांमध्ये चार तारखेला आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता पाच तारखेला हे वातावरण आपण पाहू शकता गुजरात, सुरतच्या त्या बाउंड्रीवरती आपल्याला कायम दिसते, म्हणजे उत्तर महाराष्ट्राला ह्या अतिवृष्टीचा जोरदार फटका तिथं बसणार आहे. हा पाऊस जितका फायदेशीर ठरेल तितकाच हा नुकसानकारक देखील ठरणार आहे. पाच तारखेला पैठण, त्याचबरोबर इकडं माजलगाव, बीड, जामखेड, त्याचबरोबर अहिल्यानगरचा काही भाग, इकडं अकोला, त्याचबरोबर इकडं करंजा, त्याच्यानंतर जळगाव, त्याचबरोबर इकडं धुळे, मालेगाव, नंदुरबार. आता नंदुरबारमधल्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमच्या इथं पाऊस कमी झाला आहे, परंतु चार, पाच आणि सहा तारखेला इथे अतिवृष्टीसारखा पाऊस होणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता बघायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भात देखील या पावसाचा प्रभाव आपल्याला पाच तारखेला दिसतोय. आता सहा तारखेला या वातावरणात थोडा अजून बदल होईल आणि भुवनेश्वरच्या दरम्यान आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे हलकं पावसाचं वातावरण तयार झालेलं दिसतंय, पण त्याचा प्रभाव हा आपल्याला विदर्भात दिसत आहे. आता ज्यावेळेस भुवनेश्वरच्या दरम्यान हा पाव वातावरण तयार होतं ना त्यावेळेस ह्या पाऊस कमी दाबाचा प्रभाव आपल्याला विदर्भ, मध्य प्रदेश आणि उत्तर महाराष्ट्रात दिसतो. त्यावेळेस त्याचा मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात कमी स्वरूपाचा दिसत आहे दिसत असतो. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता आठ तारखेला आपण पाहू शकता ह्या कमी दाबाचा प्रभाव हा संपत आहे, परंतु विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम तुरळक ठिकाणी हा असा थोडक्यातला पाऊस राहणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. नऊ तारखेला देखील राज्यात हवामान कोरडे राहील, फक्त काही ठिकाणी स्थानिक वातावरण होऊन पाऊस होईल. आता नऊ तारखेचं एक सांगतो मी तुम्हाला, नऊ तारखेपासून आपल्या राज्यात वळेवाच्या वात पावसाच्या वातावरणाला सुरुवात होईल. म्हणजे वा हवेचा दाब हा कमी होईल, वातावरणात उष्णता वाढेल आणि जो दक्षिण भारतातून आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा वळेवाचा पाऊस पडतो, हा पाऊस हा आपल्याला नऊ तारखेच्या नंतर सक्रिय होणार आहे. हा ह्या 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 पावसाचा व्हिडिओ आपण मागल्या एका व्हिडिओमध्ये म्हणजे ह्या अंदाजाचा अंदाज आपण मागल्या एका व्हिडिओमध्ये दिला होता. आता बघायला गेलं तर अकरा तारखेपासून आपण विजयवाडा आणि विशाखापट्टणम याच्यामध्ये कमी दाब तयार होतील आणि ते कमी दाब महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर नांदेड, मराठवाड्याच्या भागांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर अतिजोरदार स्वरूपाचे पाऊस पडतील. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे बारा तारखेपर्यंत प महाराष्ट्रात भाग बदलत पाऊस पडेल. तेरा तारखेला आपण पाहू शकता राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस दाखवला आहे. संपूर्ण मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ, महारा महाराष्ट्र, त्याचबरोबर नाशिक सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बारा तारखेला देखील दाखवलेला आहे. आता बघायला गेलं तर राज्यात पाऊस हा चौदा तारखेपर्यंत कायम.